हॅलो मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर अ, माझे नाव Sahkti Shinde आहे. मी राहणार महाराष्ट्र, जिल्हा बीड. एक बीड जिल्ह्यामध्ये छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये मी राहतो आणि माझं खूप गाव छान आहे. तर अ, माझे लग्न झाले तसे प तेव्हापासून मी या भट्टी भट्टीवरची कामं करतो आहे आतापस्तोर. ती मी आ, जर सीझनची कमाई किती केली मी आतापस्तोर मी सांगणार आहे आणि क्लिअर सांगणार आहे मी कमाई प्रत्येक सीझनची. तर अ, मी दोन हजार एकोणीसला भट्टीवर आलो मी कामाला. दोन हजार एकोणीस ते आता आज पंचवीस चालू आहे. तर दोन हजार एकोणीसपासून ते पंचवीस पस्तोर म्हणजे सहा वर्षे काम कसं केलं मी भट्टीवर आणि किती कमाई केली मी या वीट भट्टीवर काम केले होतं. तर आता हे <coughs> दोन हजार पंचवीसचा अर्ध सीझन संपत आलं आहे, तर अर्धं राहिलं आहे अजून. तर दोन हजार एकोणीसला काय झालं होतं, तर माझं काम बंद पडलं होतं. गावातलं काम बंद पडल्यामुळं मग मग मी एक गट उचलला होता बावीस हजार रुपये, म्हणजे बावीस नाही बावीस नाही साडे बावीस हजार रुपये काहीतरी, बावीस हजार सातशे काहीतरी वरी येतात ना ती पैसे, सातशे पन्नास रुपये काहीतरी आले होते वरी. तर ती गट उचलला होता, तर त्या गटाचा हप्ता, महिन्याचा हप्ता होता माझा तेवीसशे रुपये. महिन्याला तेवीसशे रुपये भरायचे होते मला. तर तर असं काम माझं एकोणीसमध्ये बंद पडलं, पाण्यामुळं बंद पडलं काम माझं गावातलं काम. तर की त्या कामामुळं तर इकडं भट्टीवर यावं लागलं, गटामुळं इकडं भट्टीवर यावं लागलं मला. गट भरायला पैसे नव्हते, काय करावं काय नाही काही कळेना गेलं होतं मला. तर मग मी काय केलं, भट्टीवर एक जणाच्या भट्टीवर गेलो. मग म्हणलं मला काम करायचं आहे भट्टीवर. तर ती म्हणला मला भट्टीवर का काम पहिलं येत होतं, माझ मला येत होतं. माझे आईवडील लहानपणी काम करीत होते भट्टीवरच. मी लहानपणी बी काम केलेलं होतं हे भट्टीवरलं, मला माहिती होतं ह्या कामामध्ये. तर बायको नवीन होती शिक ह्या कामामध्ये. तर मला अडचण आली होती तेवीसशे रुपये गट भरण्याचा. तर मग म्हणलं आज आता काही काम गावात तर काही काम लागेना गेले होते. तर काम बंद पडल्यामुळं मग भट्टीवरची उचल उचलावी म्हणलं. विचार केला मी भट्टीवरलीच उचल उचलणार म्हणलं आता, आणि भट्टीवरून पैसे उचलून ते हप्ता भरणार बचत गटाचा. बाया येऊन घरी बसायला लागल्या होत्या, ते हप्ता भरा म्हणून, गटाचा हप्ता भरा, हप्ता भरा गटाचा. मी म्हणलं आ दोन दिवस थांबा, मी काहीतरी जु जुगाड करून पैसे भरतो म्हणलं. मला सध्या काम नाही, काम बंद पडल्यामुळं मला गटाचं काम बंद पडल्यामुळं म्हणजे माझ्या गावातलं काम बंद पडलं की त्याच्यामुळं मला अडचण आली. मग मी काय केलं, मग भटीवर जायचा विचार केला. मग विचार केला, भटीवर गे गेलो, एक जणाच्या भटीवर गेलो तर त्याला म्हणलं, गारेवाला लागते का तुम्हाला भाऊ? गारेवाला आहे म्हणलं. तर ते म्हणले, कोण आहे गारेवाला? तर मग म्हणलं, मीच आहे गारेवाला. मग म्हणले, कोण काम करणार? म्हणलं, आम्ही दोघं नवरा बायको काम करता म्हणलं. मला अडचण अशी अशी आली म्हणलं, मला गट भरायचा आहे, पैसे पाहिजे होते म्हणलं. तर मग म्हणले, करतोस काम? हो म्हणले, करतो म्हणलं काम. म्हणले, तुझं गावातलं काम? म्हणलं, नाही आता म्हणलं ती काम नाही म्हणलं, आता ती बंद पडलं काम म्हणलं, आता मला भटीवरच काम करायचं आहे, मला उचल पाहिजे. तर ते म्हणले, किती पाहिजे तुला उचल? तर मग मी म्हणलं, वीस हजार उचल पाहिजे भाऊ म्हणलं, मला गटाचा बी हप्ता भरायचा आहे म्हणले. बरं ठीक आहे म्हणले, तुला देतो म्हणले वीस हजार, तर कर म्हणले काम. बरं म्हणले. मग मी काय केलं, त्यांच्याकडून ॲडव्हान्स मागितला लगेच. त्यांना म्हणलं, मला ॲडव्हान्स पाहिजे म्हणलं आता सध्या. तर म्हणले, किती पाहिजे ॲडव्हान्स? म्हणलं, अडीच हजार रुपये पाहिजे म्हणलं आता सध्या ॲडव्हान्स, पुन्हा बाकीचे द्या म्हणलं मला पैसे. बरं म्हणले. बरं म्हणल्याच्यानंतर पुन्हा त्यानं अडीच हजार रुपये मला ॲडव्हान्स दिला. मी तेवीसशे रुपये गट भरला, दोनशे रुपये घरी खर्चा खर्चा पाण्याला ठेवले मी. पुन्हा मग असं करीत करीत ती एकोणीसमध्ये वीस हजार उचल घेतली त्याच्याकडून पावसाळ्यामध्येच. पावसाळ्यामध्ये उचल घेतली. पुन्हा उन्हाळ्यामध्ये कामाला आला, बायको नवीन, त्या मालकाला सांगितलं नाही मी. त्याला माहिती होतं ही काम करते तर आईवडील ह्याचे काम केलेले आहेत, ह्यानं बी काम केलेलं आहे, त्याला माहिती होतं. मग त्याला बायको नवीन आहे म्हणून माहितीच नव्हतं. तर मग मला येत होतं काम, तर बायकोला येत नव्हतं. मग आता ह्याला कसं सांगू म्हणलं, आता पैसे तर उचलले तर आपण, पुन्हा अजून ती काय म्हणायचं आपल्याला, तुला कळत नव्हतं का बायको नवीन आहे, मग कोणाला तरी जोडीदार घ्यायचं असं म्हणील, म्हणून मी त्याला सांगितलं नाही. मग तर पुन्हा मग मी काय केलं, चिखल बनविला तवा हातानं बनवायची होती चिखलं एकोणीसमध्ये, आणि ती रुटरनं काढीत होते राखण क काळी माती मिक्स करून आपण आळं बनवून पाणी भराय, पाणी म्हणजे आळ्यात मुरू द्यायचं आणि पुन्हा ती रोटरनं येऊन रोटर मारून देत होते आणि आपण गोळा करून चिखल असा घ्यायचा, गोळा करून घ्यायचा चिखल आणि पुन्हा थापायचा होता ढीग घेऊन. मग ती बायको नवीन असल्यामुळं तिला काय काम जमना गेलं, तरी पण मी सगळं ॲडजस्ट ॲडजस्ट केलं. म्हणजे मला येत होतं म्हणून ती तर थोडंफार जमलं, म्हणजे जमलं म्हणजे तेवढं काय जमना गेलं. पुन्हा कसं तरी ॲडजस्ट ॲडजस्ट करीत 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 मग पुन्हा बायकोचं दुखायला लागलं पोट, पोट मुतखडा निघाला तिला. मुतखडा निघाल्यामुळं ती माझी परेशानी परेशानी, ती भावाची वीस हजार उचललेली, त्याला गाऱ्याची जरूरत, मला बी कामाची जरूरत होती. मग तर बायकोचं पोट दुखायला लागलं, ह्याला दवाखान्यात पैसे चार पाचशे रुपये मागितले त्याला. मग त्यानं चार पाचशे रुपये दिले. पुन्हा चार आठ दिवस काम बंद पडलं. चार आठ दिवस काम बंद पडल्याच्या नंतर पुन्हा पुन्हा कसं तरी पोट राहिलं. पोट राहिल्याच्या नंतर पुन्हा अजून काम चालू केलं. पंधरा दिवस काम केलं कसं तरी आम्ही. तर मग तिचं अजून दुखायला लागलं म्हणून बंद केला गारा. तर ती बावा मायावर बिचकाला, मालक बिचकाला, म्हणला तुझं काम मला प मी त्याला पैसे मागाय गेलो. मग आता मी दुसरीकडे काम बी नव्हतं, मला त्याला पैसे मागितले तर ती म्हणायला लागला, तुझं सारखंच काम बंद पडायला लागलं या, माझ्याकडे पैसे पिशे नाहीत, तीच माझे जी पैसे आहेत तीच आणून दे मला.
राहू दे तुझं काम बंद, असा म्हणला मला. मग मा काय करावं काय करावं काहीच कळेना गेलं. मग मी काय केलं, म्हणलं भाऊ तुम्हाला देतो म्हणलं पैसे, ही एवढा गट फिटू द्या म्हणलं, तर देऊन टाकतो मी तुम्हाला पैसे. नाही नाही मला आताच पाहिजेत पैसे, ना आणून दे पैसे, असं म्हणायला लागला मला. मग काय करावं काहीच कळेना गेलं. मग काय केलं, मग एक दोन भटीवाल्याला सांगून ठेवलं, दुसऱ्या दुसऱ्या भटीवाल्याला सांगून ठेवलं, म्हणलं आता ह्याच्यापाशी काम करून उपयोगच नाही म्हणलं, आता आपलं दुखायला लागले, आता कोणाला सांगावं म्हणून म्हणलं जाऊ द्या. मग ती अडचणी अडचणी अशा पाच सहा हजार रुपये लोकांचे असे आणले बाहेरून मी उचलून, ती पाच सहा हजार, ह्याचे वीस एक हजार, ती दोन हजार एकोणीसमध्ये लयच राडा चालायला लागला माझ्यासोबत, म्हणजे असं तंगाई चालायला लागली ते काम माझं बंद पडल्यामुळं. मग पुन्हा मग मी काय केलं, दुसऱ्याच्या भटीवरून पंचवीस हजार रुपये उचल मागितली. मग ती मॅनेजर घरी आला, म्हणजे ती मालकानं धाडलं त्या भट्टीवाल्यानं. मग त्याला किती पाहिजे उचल मी देतो म्हणा, त्याला ये म्हणावं कामाला पुढल्या वर्षीपासून. मग मी ती गेलो, मग इकडल्या भट्टीवर आलो, इकडे दुसरी बाजूला भट्टी होती तिकडे गेलो पुन्हा. मग त्यानं म्हणला तुला किती पैसे पाहिजेत, ती म्हणलं पंचवीस हजार रुपये पाहिजेत म्हणलं. म्हणला काय एवढे काय करायचे, तर मग मी म्हणलं वीस हजार रुपये त्या दुसऱ्या मालकाचे द्यायचेत म्हणलं, आणि इकडे येतो म्हणलं तुमच्याकडं कामाला. मग त्यानं पंचवीस हजार रुपये दिले. मग तिकडं केलं काम, तिकडं पुन्हा बायको चांगली काम करायला लागली, पुन्हा सगळं ट्रेन झालं, शिकविलं तिला, एक वर्ष त्याच्यात गेलं माझं शिकविण्यात. तर मग त्याचे पंचवीस हजार फेडले, पंचवीस हजार फेडले दोन हजार वीसमध्ये पंचवीस हजार फेडले. पुन्हा दोन हजार एकवीसमध्ये अजून पंचवीस हजार उचलले, पुन्हा ती पंचवीस हजार फेडले कसे तरी. मग बायकोला जमायला लागलं काम, ती पंचवीस हजार फेडून त्याच्या का कामावर दहा हजार रुपये काढले. त्या सीझनमध्ये दोन हजार एकवीसमध्ये दहा हजार रुपये निघले. पुन्हा मग दुसऱ्या दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा ही का ह्या भट्टीवर आलो. ह्या भट्टीवर आल्याच्यानंतर मग त्या त्या मालकाचं लग्न असल्यामुळं काय झालं होतं, ती भट्टी लवकरच बंद पडली. लवकर बंद पडली की मग इकडं आलो, ह्यांची चालू होती भट्टी, ह्यांचे गारेवाले गेले होते दुसरीकडे. म्हणले थापू लागतोस का? हो म्हणलं थापू लागतो. मग इथं दोन हप्ते काम केलं तर ही म्हणले ह्यांना काम पटलं आमचं, बायकोला बी यायला लागलं होतं काम. तर मग हे न म्हणले करा काम, मी देतो उचल तुम्हाला किती पाहिजे तेवढी. मग म्हणलं बावीस हजार रुपये द्या म्हणलं मला. मग ह्यांच्याकडून बावीस हजार रुपये घेतले, त्याच्याकडून दहा हजार रुपये निघले होते. पावसाळ्यात बावीस हजार ती घेतले. मग पावसाळा मग तिकडलं काम बंदच होतं, मी तिकडलं बंदच काम केलं. पुन्हा तिकडं काय जायना गेलो, मग इकडूनच पावसाळ्यात उचल न्यायची ती खायची. पुन्हा इकडं आलो, पुन्हा इथं काम केलं की ह्याच्याकडं पंचवीस हजार रुपये काढले दोन हजार बावीसमध्ये पंचवीस हजार काढले. पुन्हा मग ह्याला बी पटलं काम, काम करीत राहायला लागला. पुन्हा मग दोन हजार बावीसमध्ये हे निघलं. पुन्हा मग काम असंच करीत करीत आता पोस्तोर करायला लागला. मग लय मोठं व्हिडिओ व्हायला लागले मित्रांनो. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगतो आता हे ती माझं काम का बंद पडलं होतं, पुन्हा का ह्या कामात कसं कसं आहे अजून क्लिअर क्लिअर सांगायचं आहे, म्हणजे लय व्हिडिओ मोठं व्हायला लागले, त्याच्यामुळं आता पुढल्या व्हिडिओमध्ये सांगतो. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल, thank you. मला सबस्क्राईब करा.